नाही, आमची मुळात पहिल्यापासून जी मागणी अशी आहे की जी महानगरपालिकेची होर्डिंग लावण्याची पॉलिसी आहे, त्या होर्डिंग लावायची गरजच काय नाही. म्हणजे खाजगी लोकांच्या प्रचारासाठी प्रसारासाठी महानगरपालिकेनं जागा द्यावी, महानगरपालिकेनं परमिशन द्यावी आणि मग त्या ठिकाणी काही उद्योजकांनी किंवा काही होर्डिंग माफिया तयार झाली शहरामध्ये, तर होर्डिंग माफियांना कोट्यवधी रुपयाचा नफा मिळवून देण्यासाठी म्हणून ती जर ही व्यवस्था महानगरपालिका करत असेल तर महानगरपालिकेनं पहिल्यांदा ही पॉलिसी रद्द केली पाहिजे. त्यातनं दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळलं आठ दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये सोळा लोकांचा मृत्यू झाला, कितीतरी लोक अजून मृत्यू होऊ शकतील अशा पद्धतीने ते आजारी आहेत आणि ते उपचार घेत आहेत. गेल्या वर्षी रावेतमध्ये आपल्या इथं पिंपरी चिंचवड शहरामध्ये पावसाळ्यामध्ये तसा होर्डिंग पडलं आणि दहा ते अकरा तरुणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. त्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये कुणी काही केलं नाही किंवा त्यांच्या अन्यायाबद्दल कुणी बोललं नाही. पुण्यामध्ये गेल्या वर्षीचं मालधक्क्यावर एक होर्डिंग पडलं आणि त्या ठिकाणी सुद्धा दहा बारा मुलां लोकांचा त्या ठिकाणी त्यांना दुर्दैवी मृत्यूला सामोरं जावं लागतं. अशा पद्धतीनं जर अनैसर्गिक मृत्यू लोकांचे होत असतील आणि हे केवळ महानगरपालिका किंवा रेल्वे प्रशासन असेल किंवा आणखी पी एम आर डी असेल किंवा आता प्राधिकरण नाही परंतु पूर्वी आता जर पी एम आर डी असेल, या लोकां या अथॉरिटीजनी अशा पद्धतीनं परवानगी देणं हेच मुळात लोकांच्या जीवाशी खेळण्याचा एक त्यांचा कार्यक्रम असा आम्ही समजतो. दुसरी गोष्ट, पिंपरी चिंचवड शहरामध्ये दीड हजारापेक्षा अधिक होर्डिंग आहेत माझ्या माहितीप्रमाणे आणि त्याच्यामधले किती अधिकृत आहेत तर अधिकृत त्याच्यामध्ये दहा किंवा जास्तीत जास्त वीस टक्के होर्डिंग हे अधिकृत आहेत. त्याचंही भाडं इथे रेग्युलर भरलं जात नाही किंवा त्याचं जे शुल्क भरावं लागतं ते तिथं रेग्युलर व्यवस्थितपणे भरलं जात नाही. त्याच्या परवानग्याचं नूतनीकरण ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते नियमितपणे होत नाही. महानगरपालिकेचा आकाशचिन्ह विभाग जो आहे आणि त्या संदर्भामध्ये लक्ष ठेवणारं जे डिपार्टमेंट आहे ते या संदर्भामध्ये या कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना वेगळ्या पद्धतीची वागणूक आर्थिक संबंधामधून देत असते असा आमचा सर्वत्र आरोप आहे. आणि त्यामुळं महानगरपालिकेने कारवाई करत असताना केवळ आता हे मृत्यू झालेत म्हणून भानावर आले, मग सगळ्या महानगर कारवाई सुरू झाली आणि त्याच्यापैकी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुद्धा अशी कारवाई व्हायला लागली. परंतु ती होत असताना ज्या गांभीर्याने ती कारवाई केली पाहिजे, ज्या पद्धतीनं ज्या रेशोमध्ये ही कारवाई व्हायला पाहिजे तशी होताना दिसत नाही. काल एका दिवसामध्ये साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे चार की पाच होर्डिंगवर कारवाई केली. दुसऱ्या केवळ नोटीस देण्याचं काम करतात. नोटीस दिल्यानंतर थोड्या दिवसानंतर लोक विसरून जातील, थोड्या दिवसानंतर विसरून गेल्यानंतर पुन्हा हे होर्डिंग होर्डिंग आहे त्या ठिकाणी राहतील. मी असा अनुभव घेतला आहे की या ठिकाणचे जे राजकीय नेते आहेत, प्रस्थापित राजकीय नेते आहेत, म्हणजे सगळ्याच राजकीय नेत्यांबद्दल मी म्हणत नाही, परंतु जे प्रस्थापित राजकीय नेते आहेत, त्याच्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, प्रभावी नगरसेवक असतील, हे लोक या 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 लोकांच्या एकूण आर्थिक हितसंबंधांना जपत हे कॉन्ट्रॅक्टर्स निर्माण केले जातात आणि हे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांचं हित जपण्यासाठी, स्वतःचं आणि त्यांचं हित जपण्यासाठी म्हणून अशा पद्धतीनं लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा जो खेळ चालू आहे त्याचा निषेध तर आपण केलाच पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी सुद्धा याच्यामध्ये आता भूमिका घेतली पाहिजे, सामाजिक संघटनांनी याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे. त्याचबरोबर या शहराचं पर्यावरण बिघडवणारी ही गोष्ट आहे. या शहरामध्ये ज्या पद्धतीनं शहराचं विद्रुपीकरण चाललं आहे, स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपण काम करतो आहोत, स्मार्ट सिटी होते म्हणून काम करतो आहोत, परंतु स्मार्ट सिटीमध्ये अशा पद्धतीचे शहराला विद्रूप करणारे होर्डिंग असतात का, असू शकतात का, असायला पाहिजेत का, हा प्रश्न सुद्धा प्रशासनाने लक्षात घेतला पाहिजे. सामान्य लोकांनी आता याच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन या शहराचं एकूणच नागरिकांचं आरोग्य आणि नागरिकांची नागरिकांचं जीवनमान सुरक्षित राहावं यासाठी म्हणून महानगरपालिकेवर, रेल्वे प्रशासनावर आणि पीएमआरडीएच्या प्रशासनावर दबाव आणण्यासाठी म्हणून लोकांनी एकत्र आलं पाहिजे. आणि हे होर्डिंगच या शहरातून हद्दपार करण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला करावं लागेल. ते अतिशय गांभीर्यानं करावं लागेल, संघटितपणे करावं लागेल आणि कुठल्याही प्रकारच्या राजकीय हितसंबंध न जपता त्याच्यामध्ये आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. ती घेण्यासाठी म्हणून आम्ही महानगरपालिकेला किंवा त्यांच्या आयुक्तांना इशारा देत आहोत की जर या नजीकच्या काळामध्ये आठ दहा दिवसामध्ये सगळ्या होर्डिंगवर जर तुम्ही कारवाई केली नाही तर या शहरामध्ये एक मोठं जन आंदोलन या होर्डिंगच्या पॉलिसीच्या विरोधामध्ये आणि या होर्डिंगच्या पॉलिसीमुळे जे बरबटलेले भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना उघडे करण्यासाठी म्हणून आम्हाला या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करावं लागेल, ते आम्ही करू.
काय होतं, असं एखादं होल्डिंग कुठली घटना जर झाली तर राजकीय नेते वगैरे फक्त भेट देतात, पण त्या परिवाराला भेट दिल्यानंतर नंतर त्यांचं पुनर्वसन असेल किंवा त्यांच्यानंतर काही गोष्टीकडे दुर्लक्ष होत राहतं, हे कायम आपल्याला पाहताना दिसून येतं.
नाही, राजकारणामध्ये हा फंडाच वापरला जातो की लोकांची विस्मृ लोकांची स्मृती ही अतिशय अल्पकाळ असते. लोक अशा पद्धतीच्या गोष्टी ज्यावेळा करतात त्यावेळेला ताज्या ताज्या घटना ज्यावेळा असतात त्याच्यावर प्रतिक्रिया देत असतात किंवा व्यक्त होत असतात. काही काळानंतर हे विसरून जातात आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्याप्रमाणे पुन्हा हा व्यवसाय सुरू राहतो, उद्योग सुरू राहतो. आणि याची जाणीव प्रशासनाला आहे, इथल्या राजकीय नेत्यांना सुद्धा आहे आणि इथल्या होर्डिंगच्या कॉन्ट्रॅक्टर्सना सुद्धा आहे. त्यांना मी होर्डिंग माफिया म्हणतो. ते होर्डिंग माफियांच्या मनामध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या कल्पना पक्क्या असल्यामुळे या ठिकाणी ते कुणाला घाबरत नाहीत, बोलत कुणाबद्दल कुणाच्याही बद्दल त्यांना आपुलकी नाही, कुणाबद्दल सहानुभूती नाही. जे लोक याच्यामध्ये मरतात किंवा ज्यांचं नुकसान होतं त्यांच्याबद्दल त्यांना जाऊन फक्त भेट देणं, त्यांचं सांत्वन तात्पुरतं करणं आणि ते केल्यानंतर पुन्हा त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करणं. सामान्य लोक याच्यामध्ये बळी पडतात, त्या त्या लोकांची राजकीय ताकद काही नसते, ते संघटित नसतात आणि त्याच्यामुळं त्यांचा आवाज त्या ठिकाणी पोहोचत नाही, पोहोचवला जात नाही किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी ही सगळी यंत्रणा करत असते. आणि म्हणून हे सगळी ही सगळी प्रॅक्टिस आहे, ही सगळी प्रॅक्टिस जी आहे ती अतिशय चुकीची आणि बेकायदेशीरपणे चालू आहे. याचा याच्यावर निर्बंध आणणं हा त्याच्यावरचा एक एकमेव उपाय करू.